इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन. पाठाचे नाव आहे प्रतापगडावरील पराक्रम. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, दिलेल्या अक्षरांवरून योग्य शब्द तयार करा. अ क्रमांकाचा अक्षरगट आहे ता ग प्र ड प. या अक्षरावरून योग्य शब्द तयार होईल प्रतापगड. पुढील अक्षरगट आहे व रा य शी. योग्य शब्द तयार होईल शिवराय. त्या पुढील अक्षरगट खा अ ज न ल फ. योग्य शब्द तयार होईल अफजल खान. प्रश्न क्रमांक दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, अफजल खानाने कोणता विडा उचलला? उत्तर, अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून किंवा ठार मारून आणण्याचा विडा उचलला. प्रश्न आ, प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानाने शिवरायांना कोणता निरोप पाठवला? उत्तर, प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानानं शिवरायांना निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशाहीकडून सरदारकी देववितो. प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीनेच सामना देण्याचे का ठरवले? उत्तर, अफजल खान चालून येत आहे हे स्वराज्यावर आलेले मोठे संकट आहे हे शिवरायांनी ओळखले. खान कपटी आणि त्याची फौज मोठी, तर आपले राज्य लहान व सैन्यही छोटे. उघड्या मैदानावर खानापुढे आपला निभाव लागणार नाही हे ओळखून शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीनेच सामना देण्याचे ठरवले.
प्रश्न आ, अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना काय म्हणाले? उत्तर, अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना म्हणाले, गड्यांनो, आपापली कामे नीट करा. भवानी आई यश देणार आहे. पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजी राजांना गादीवर बसवा. मासाहेबांच्या आज्ञेत वागा. स्वराज्य वाढवा, रयत सुखी करा. प्रश्न चार, कारणे लिहा. यातील प्रश्न अ, शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला. उत्तर, प्रतापगड हा किल्ला डोंगरावर होता. त्याच्या भोवताली घनदाट जंगल आणि वाटेत उंचच उंच डोंगर होते. फौजेला जायला चांगली वाट नव्हती, तसेच तोफा चढवायला मार्ग नव्हता. शिवाय जंगली जनावरांचा तर भयंकर सुळसुळाट होता. अशा या किल्ल्यावर चालून जाणे सोपे नाही हे अफजल खानाला माहीत होते. त्यामुळे शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी समजताच अफजल खान चिडला. प्रश्न आ, विजापुरात हाहाकार उडाला. उत्तर, शिवरायांनी विजापूरचा बलाढ्य सरदार अफजल खान यास ठार मारले. त्याच्या फौजेची दानादान उडवली. अफजल खानाचा मुलगा फाजल खान कसाबसा निसटला व विजापूरला पोहोचला. त्याने सांगितलेली बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.